चीनमधील तायपे इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेसाठी निवड झालेल्या साईराज हणमे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं सन्मान करण्यात आला.
चीनमधील तायपे इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय धनुर्विद्या स्पर्धेसाठी निवड झालेल्या साईराज हणमे याचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी फेटा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करून शुभेच्छा दिल्या. सोनीपत हरियाणा इथं झालेल्या आशियाई युथ चॅम्पियनशिपसाठी झालेल्या निवड चाचणीमध्ये सोलापूर जिल्ह्यातील साईराज हणमे यानं देशात प्रथम क्रमांक मिळवून भारतीय संघात प्रथम क्रमांक मिळवला. या यशाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी त्यांच्या कार्यालयात साईराज हणमे याला पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देऊन त्याचा सत्कार केला. सोलापूर जिल्ह्यातील साईराज हणमे हा पहिलाच धनुर्धर आहे. याचा सर्व सोलापूरकरांना अभिमान आहे. भविष्यात त्यानं भारताची मान उंचावेल अशी कामगिरी करावी अशा शुभेच्छा संतोष पवार यांनी यावेळी साईराजला दिल्या. त्याला प्रशिक्षक दीपक चिकणे यांचं मार्गदर्शन लाभलं. या प्रसंगी लक्ष्मण जाधव यांची उपस्थिती होती.